या निवडणुकीत प्रसाद कोणाचाही घेतला तरी मत हे मलाच मिळणार असल्याचा विश्वास यावेळी बोलताना प्रभाकर घार्गे यांनी दाखवला. दोन भाऊ एकत्र झाल्याच्या प्रश्नावर उत्तर देताना प्रभाकर घार्गे म्हणाले, मागील तिन्ही निवडणुकीमध्ये हे दोन्ही भाऊ एकत्रच होते. उलट दोन भाऊ एकत्र आल्याने त्याचा फटका जयकुमार गोरेंना बसल. दोन भावांच्या भांडणात दोन पार्ट्या पाडून एकमेकांना लढवलं, याचा मला फायदाच होणार असल्याचं प्रभाकर घार्गे यांनी सांगितलं. माझ्यावरचे आरोप हे निवडणुकीला सामोरे जाताना मी जाहीर केलेलेच आहे, त्यात नवीन काय नाही. विरोधी उमेदवाराकडे टीका करण्यासाठी दुसरं काही नसल्यामुळे ते माझ्यावर 302 सारख्या आरोपांची टीका करत आहेत, असं यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं. माण तालुक्यात प्रभाकर देशमुख नावाचा एक उमेदवार उभा केला असून खटावमध्ये प्रभाकर सापडले नसल्यामुळे अमोल घाडगे या नावाने उमेदवार उभा केला असून जनतेच्या मनातील लोकशाही मान्य नसणाऱ्यांनी तांत्रिकदृष्ट्या निवडून येण्यासाठी हा विरोधी उमेदवारांचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर घार्गे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
करतोय. या तालुक्यात असणाऱ्या विकास सोसायटीपासून खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी अशा असणाऱ्या संस्था हा दुष्काळी तालुक्यात सक्षम नाहीत, त्या सक्षम करण्यासाठी त्याची धडपड सुरू आहे. तो उमेदवार हा प्रचार निवडणुकीचे पॉलिसीमध्ये किंवा त्यांच्या विचारसरणीप्रमाणे ते असा प्रयत्न करणार, पण मला त्याच्यामध्ये 100% खात्री आहे. आणि हा निर्णय, हा विचार माझी उमेदवारी त्यासाठीच झाली आहे आणि हा विश्वास शरद पवार नाही की या सगळ्यांना बरोबर घेणारा यापैकी कोण उमेदवार असेल ते माझं नाव प्रभाकर घार्गे म्हणून त्यांनी ते घेतलेलं आहे. त्यामुळं इथं असणारं तुम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, त्या काँग्रेसचे मंडळी आता आबा आहेत, शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादी तर पक्ष पण बरोबर आहेत, पण इथे ॲडिशनल शेतकरी संघटनेवर पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे ॲडिशन आहे, त्यांचाही अर्ज होता, तो मागे घेतलेला आहे. काल कुरोलीच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला होता, इच्छा व्यक्त केली होती, ते सगळेजण हजर होते. ते म्हणण्याला काय अर्थ, एखाद्यावर फक्त गैरविश्वास दाखवणं काय घडण्यापूर्वी हे मला वाटतं अतिशयोक्तीचं ठरेल. आणि त्याच्याहीपेक्षा आजची निवडणूक ही गेल्या लोकांना जो झालेला त्रास आहे, शेतकरी या अडचणीत आलेला आहे, तरुणांना काम नाही आणि अशा याच्यामध्ये बेकारीचा प्रश्न महत्त्वाचा आहे, महागाईचा प्रश्न अडचणीचा आहे, तो लोक चिडून आहेत. त्यामुळे लोकांनी उठाव केल्यानंतर कुणाला काय वाटतं, कुठल्याही उमेदवाराला काय वाटतं हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. त्यामुळे मला खात्री आहे की लोक ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्यामुळे विजय काय मला अवघड वाटत नाही. उलट या मतदारसंघामध्ये लावलेली सवय आणि त्यामुळे लोकांच्यामध्ये संभ्रम किंवा वातावरण होतं, कारण राजकारणात हौशे गौशे नवशे असतात, त्यामुळे काही वर्ग त्यातला हा त्याच्यामध्ये असा विचार करतो की आपला काय त्यात स्वार्थ आहे, प्रसाद कोणाचा मिळतो, तर माझी खात्री आहे प्रसाद कोणाचा घेतला तर आशीर्वाद मलाच देणार आहेत, ह्याचीसुद्धा मला त्याच्यामध्ये खात्री आहे. तिन्ही निवडणुकीमध्ये हे दोन्ही गोरे एकत्रच होते, फक्त पहिल्या इलेक्शनमध्ये एकत्र येऊन लढले. 14च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी मतं खाण्यासाठी प्रयोग केला, 19च्या इलेक्शनमध्ये परिस्थिती बघून एकमेकांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते सगळे संपल्यानंतर आता पुन्हा 24ला एकत्र आलेत. त्यामुळे त्यात वेगळं काय घडलं असं मला वाटत नाही आणि उलट त्याचा त्यांना फटका बसेल असं माझं म्हणणं आहे की ज्या लोकांसाठी 10 वर्ष त्यांना लढवलं त्यांच्यामध्ये पार्ट्या पडल्या, त्यांच्यावर केसेस झाल्या आणि अशा अवस्थेमध्ये त्या फायद्यापेक्षा दोन्ही एकत्र येण्यामुळं त्याचा मला फायदाच झाला किंवा आपल्याला सावध राहता येईल असं माझं म्हणणं आहे. जे आरोप आहे त्याचा मी जाहीर त्यांना हे निवडणुकीच्या आत्ताच्या असणाऱ्या कायद्याप्रमाणे जे जे आरोप आहेत, जे ऑनलाईनला आहेत ते सगळे जाहीर केलेले आहेत. तर मग टीका करायला दुसरा प्रश्न नाही, मग त्यामुळे ते अशा गोष्टीवर टीका करतात त्याच्यामध्ये.
एक दुसरा एक प्रश्न आहे शेवटचा की माण तालुक्यामध्ये आपल्या ह्या भागामध्ये ट्रम्पेटचा जो उमेदवार आहे तो तुतारी नावाचं चिन्ह घेऊन प्रचार करतोय, त्याचा गाडी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पकडली. काय सांगाल अशा पद्धतीने जाहिरात केली जाते?
काय असतं माहिती आहे का, ह्या निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी वाटेल ती ही युतीच्या सरकारचं आता चाललंय, मग त्यातनं ladaki bahin असू द्यात किंवा अनेक योजना राबवणं निवडणुकीच्या आधी मतासाठी त्यातलाच एक भाग आहे. त्यामध्ये होताना जो उमेदवार उभा केला जातो तो उद्देश ठेवून मतं कमी करणं म्हणजे 50% मतं मिळवणं असा अर्थ घेऊन त्याच्यामध्ये त्यांना उभं केलं गेलेलं असावं असं माझं मत आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे तो प्रचार करतोय, त्याच्यावरती मी निवडणूक प्रचारात आहे. ज्यांच्या लक्षात आलं की चुकीचा प्रचार करतात, सुप्रीम कोर्टाचा तसा आदेश आहे, त्यामुळे इथं असणारे जे चळवळीचे ते कार्यकर्ते आहेत ते त्यांनी ते पकडून देऊन त्यांची गाडी त्यामुळे माझ्या माहितीवर बंद केलेली आहे. आणि काही बोगस गाडी कारवाई झाली त्याच्यामध्ये.
कारवाई झाली.
आता सुद्धा काही गाड्या न चेक करता काय म्हणजे लिमिटेड परवानगी मिळते, खर्चाला मर्यादा आहे, पण अशा बोगस गाड्या काय प्रचारात फिरवल्या जातात. लोकांना एक अंदाज होता मानमधनं उभे राहिले तर प्रभाकर कृष्णाजी देशमुख उभे राहतील म्हणून प्रभाकर किसन देशमुख म्हणून नाव आले त्या मशीनवर. दुसरा उमेदवार खटावमधून उभा राहिला प्रभाकर घारगे राहतील, त्यांना प्रभाकर सापडलेलं दिसत नाही, त्यामुळे त्यांनी अमोल घारगे म्हणून नाव आलेलं आहे. त्यामुळे निवडणुकीच्या या तंत्रामध्ये आणि अशा पद्धतीचं ज्यांना ओपन जाहीरपणे असणारे जनतेच्या मनातली लोकशाही मान्य नाही अशा तांत्रिकदृष्ट्या निवडून येण्यासाठी प्रयत्न केलेला प्रयत्न आहे तो त्यांचा.
अमोल कोल्हे हे मालिकेतील खेळाडू असून ते जमिनीवरचे खेळाडू नाहीत. त्यांनी मानच्या जमिनीवरची माहिती घेऊन बोलावं. पाणी आलंय की नाही ही मान खटावची जनता ठरवेल, तुम्ही ठरवणारे कोण, असा सवाल यावेळी जयकुमार गोरे यांनी अमोल कोल्हे यांना केला आहे. माझ्या विरोधकांच्या डोळ्यावरची झापड 23 तारखेला उडाल्यानंतर त्यांना पाणी आलंय की नाही आणि जमीन सुद्धा दिसेल. आता ते जमिनीवर नसल्याचं जयकुमार गोरे यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. आपण दोन भाऊ एकत्र आल्याचं पत्रकारांनी विचारल्यावर जयकुमार गोरे म्हणाले, आम्ही भाऊ एकत्र का येऊ नये? वेगवेगळ्या डीएनएची लोक एकत्र येऊ शकतात तर आम्ही सख्खे भाऊ आहोत. आमची काय खानदानी दुश्मनी आहे का, असा सवाल यावेळी त्यांनी केला. राजकारणामध्ये गेल्या 10 वर्षात त्यांनी मोठ्या ताकदीने काम केले आहे, त्यामुळे मला त्याचा फायदा होईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं. रामराजे यांच्यावर टीका केली तरी त्यांना काही फरक पडत नाही, कारण ही लोक निर्धावलेली लोक आहेत. हे कुठेही इमानदारीने राहणार नाहीत. आता ते शरद पवारांबरोबर असले तरी जिल्ह्यातील अनेक शरद पवारांच्या उमेदवारांना त्यांचा विरोध आहे. त्यामुळे रामराजे हा सर्वात डरपोक आणि बेईमानी पुढारी आहे, असा घनघनाट जयकुमार गोरे यांनी रामराजेंवर लगावला आहे.
ही निवडणूक ही विकासाची आहे आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतली असून मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंतच्या सर्वात उंचाकी ही निवडणूक ही विकासाची आहे आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतली असून खूप पुढे गेली आहे. हा मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंतच्या सर्वात उच्चांकी लीड ही या निवडणुकीत असेल, असा विश्वास जयकुमार गोरे यांनी बोलताना व्यक्त केला.
बेगडी पुढारी नाही घेणार आहे. त्यांच्या डोळ्यावर जी झापड आहे ती झापड 23 तारखेला उडेल आणि मग पाणी दिसेल आणि जमीन पण दिसेल. आता जमिनीवर नाही ते अकाउंट रिचार्ज झाल्यामुळे ते हवेत आहेत आणि त्यामुळे ते बोलतात. नाही, मुळातच काय की आमच्या दोघांचं काय बोलणं झालं तर बोलणं झालेलंच नाही. आता गेल्या 10 वर्षापासून त्यांना आलेले अनुभव, त्यांचा झालेला वापर आणि त्यातून आलेलं नैराश्य या परिस्थितीमध्ये सध्याची तालुक्याची परिस्थिती आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा या तालुक्यामध्ये या लोकांच्यापेक्षा माझं काम चाललंय ते चांगलं चाललंय, पाण्याच्या संदर्भातलं काम चांगलं चाललंय आणि का आम्ही भाऊ म्हणून एकत्र नाही यावं? जर वेगवेगळ्या रक्ताची माणसं, वेगवेगळ्या DNAची माणसं एकत्र येत असतील आणि वेगळा अजेंडा राबवत असतील तर आम्ही तर सख्खे भाऊ आहोत, असं काही आमचे खानदानी दुश्मन थोडी नाही.
काय फायदा होईल त्यांच्या बरोबर येण्यामुळं या मतदारसंघात?
नाही, फायदा तर होईल ना, एका मताचा फायदा होतो. मग हे तर राजकारणामध्ये 10 वर्ष एवढ्या ताकदीनं काम करणार ही संघटना आहे तर फायदा तर होईल.
परवा
रामराजेवर टीका केली त्यांना काय फरक पडतो? ही लोक निर्धावलेले लोक आहेत, यांना कोणी टीका केली फरक पडत नाही. हे स्वतःच्या अजेंड्यापासून बाजूला जात नाही, हे कुठेही इमानदारीने राहत नाही. जर आत्तासुद्धा ते शरद पवार साहेबांच्या सोबत असले तरी शरद पवारच्या जिल्ह्यातल्या अनेक सीटला ते विरोध करतायत, कुठं कुठल्या सोयीच्या भूमिका घेतायत. त्यामुळं रामराजे हा सगळ्यात डरपोक आणि सगळ्यात बैमान पुढारी आहे. त्यांनी आज तागायत कधी कुणाशी इमानदारीने राहिले नाहीत आणि कधी इमानदारीने कुणाला वागवलेलं नाही. त्यांना एवढं बाकी चांगलं ज्ञान आहे की कुणाला कुठं वापरायचं आणि कुणाला कुठं फेकून द्यायचं. त्यामुळे ज्याचा वापर ज्या ठिकाणी करता येईल तिथं करतात, ज्याला फेकून द्यायचं फेकून देतात, अशा पद्धतीची भूमिका घेतात. पण आत्तापर्यंत हे पितळ उघडं पडत नव्हतं, कारण कायम सत्तेत होते, मंत्री होते, सभापती होते, त्यामुळे हे सगळं झाकून जात होतं. आता उघडं पडतं, एवढाच फरक आहे.
ते काय सांगतात?
माझ्या मते ही निवडणूक ही विकास कामावरची निवडणूक आहे. विकास काम, पाणी वर्सेस द्वेष ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये मी सांगितलं की खूप पुढे गेलेली निवडणूक आहे, जनतेनं निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि मी खात्रीनं सांगेन की या मतदारसंघातला जो विजय असेल, या मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या असतील त्यातलं सगळ्यात उच्चांकी लीड या निवडणुकीत असेल असं मी खात्रीने सांगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.